You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणी कासलीवाल, आपण पाहतायत ATV news. आज ahmednagar नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघासाठी चौथ्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया पार पडते. आज आपण आलेलो आहोत राधाबाई काळे महाविद्यालय या ठिकाणी आणि इथे मोठ्या प्रमाणात मतदान करण्यासाठी मतदार राजा आलेला आहे. सकाळपासून मोठ्या प्रमाणात इथे मतदारांनी उत्स्फूर्तपणे असं इथे येऊन रांगा लावलेल्या आहेत. मोठ्या प्रमाणात इथे मतदान प्रक्रिया पार पडतीये. आता आपल्याबरोबर इथे काही मतदार आहेत जे मतदान करून आलेले आहेत, जाणून घेऊ त्यांच्याकडनं काय वाटतंय त्यांना. सर नमस्कार.
आज ह्या ठिकाणी जे आहे तर ahmednagar शहरामध्ये ठिकठिकाणी मतदान सुरू आहे. ahmednagar शहरातले आणि ठिकठिकाणचे लोक आपलं राष्ट्रीय कर्तव्य बजावत आहे. ते राष्ट्रीय कर्तव्य बजावत असताना नागरिकांना मतदारा मतदानाला जाताना फार त्रास सहन करावा लागतात. ह्या ठिकाणी एका एका बूथ समोर सुमारे तीन तीनशेच्या चारशे चारशेची लाईन लागलेली आहे. काही भागात तर पाचशेच्या वर लाईन गेलेली आहे. आणि त्या ठिकाणी जे स्क्रुटिनिंग सिस्टीम यांची व्हेरिफिकेशन सिस्टीम आहे, सरकारी यंत्रणा जी आहे ती सध्या जुनी आहे, म्हणजे ब्रिटिश काळाची यंत्रणा आहे. आता हे प्रथम काय करतात, ते नागरिक आल्यानंतर त्या डायरीमध्ये व्हेरिफिकेशन करतात, त्याच्या नावामागे टिक मार्क करतात आणि त्याच्यानंतर पुढे ती प्रोसेस जाते आणि ते मशीन पुढे माणूस उभा राहतो ना. तेराशेच्या पंधराशेच्या मध्ये एक माणसाला एक मशीन दिलेली आहे नाही का. याच्यापूर्वी मतदानाचं लोकांचं प्रमाण कमी होतं, आता मतदानाचं प्रमाण वाढलेलं आहे. अशी परिस्थिती त्यांना व्हेरिफिकेशन करताना त्या ना लो माणसाला ते नाव त्यामध्ये हुडून का काढ हुडकून काढण्यासाठी त्याला वेळ लागतोय, त्यानंतर मशीनसमोर वेळ लागतोय. त्यामुळे एका काही ठिकाणी तर दोन तासात अठ्ठ्याण्णव फक्त मतदान झालेलं आहे दर्गादाराच्या भागात. असं एवढं संत गतीने मतदान होतंय.
इतक्या संतगतीने मतदान होतंय.
आता आपण या ठिकाणी दोन दोन तीन तीन तासच्या पेक्षा उभा आहेत. यंग जनरेशन असो किंवा वयोवृद्ध असो, आता सध्या वयोवृद्ध स्त्रिया आणि वडीलधारी जे माणसं आहेत आमचे बाहेर निघालेले सगळे समाजाचे, तर त्या ठिकाणी त्यांना चार चार तास उभा राहावं लागतात. चक्कर येऊन त्या ठिकाणी तीन चार केसेस घडलेले आहेत. चक्कर येऊन हां चक्कर येऊन पडलेले आहेत. ॲक्च्युली आम्ही त्यांना दवाखान्यात पाठवलेलं आहे, खाजगी दवाखान्यामध्ये त्यांना. अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की ahmednagar शहरामध्ये की मतदान राजा त्या ठिकाणी मतदान करण्यासाठी राष्ट्रीय कर्तव्य बजावण्यासाठी पुढे येत आहे. इलेक्शन कमिशन ठिकठिकाणी ॲडव्हर्टाईज करता की तुम्ही आपला हक्क बजावा म्हणून, परंतु सरकारी यंत्रणा कुठलंही सहकार्य करायला तयार नाही. आमच्या ठिकठिकाणच्या अधिकाऱ्यांना जर आत जाऊन भेटलो तर ते फक्त बाहेर ते आणि दांडक्याशिवाय ते बोलायला तयार नाहीत, पोलीस दांडक्याशिवाय बोलायला तयार नाहीत. ते म्हणतात की काय आम्ही बरोबर करतोय म्हणून, आमचं काम ते आम्ही बरोबर करून राहिलं असं म्हणतो. परंतु आमचे सर्व कार्यकर्त्यांना आम्हाला नजरेस असं आलेलं आहे की जी काय प्रोसेस चालली ती अत्यंत संत गतीने चाललेली आहे. ती आकडेवारी तुम्हाला सांगेल आणि आकडेवारी बरोबर सात नंतर ह्या बूथवर किती लाईना शिल्लक राहतील तुम्ही पाहता. सकाळी सात वाजता राहणे लागले आहेत, सात नंतर संध्याकाळी सुद्धा किती लोक पाठीमागे राहतात तुम्हाला कळून येईल. सात नंतर सुद्धा ह्या ठिकाणी मतदानचं प्रक्रिया सरकारी कायद्यानुसार चालूच राहणार आहे. परंतु अ, अ, लोकांना म्हणजे वेळ संपल्यानंतर, मतदानाची वेळ संपल्यानंतर सुद्धा लोकांना या ठिकाणी अ, मतदानाचा हक्क बजावता येईल यामध्ये शंका नाही. सरकारी अधिकारी सहकार्य करतील, परंतु नागरिकाला ताटकळत उभा राहावं लागतंय. त्यासाठी ही सर्व यंत्रणा डिजिटल झाली पाहिजे, याच्यामध्ये सुधारणा झाली पाहिजे. आणि जे मशीनचं प्रमाण आहे, मशीनचं प्रमाण आहे तेराशे ते पंधराशेचे आहे, त्याला ते सातशेच्या आठशेच्या वर जायला नाही पाहिजेत. एक मशीन सातशेच्या आठशेच्या मतदानावर आली पाहिजे, जेणेकरून मतदानाचे प्रोसेस जास्त होणार. दर्गादाऱ्याच्या या ठिकाणी यापूर्वी इलेक्शनला प्रत्येक ठिकाणी तीन मशीन होत्या, आता त्या ठिकाणी फक्त एक मशीन आहे. त्यामुळे ठिकाणच्या नागरिकांना त्रास सहन करतो. मी जी पाहिलं त्या ठिकाणी त्रास सहन करतो, म्हणून शहरामध्ये अजून सुद्धा त्या ठिकाणी असेल. मला वाटतं की आमच्या मतदानाचा हक्क बजावण्यामध्ये शासकीय यंत्रणा असो किंवा अजून कुठली यंत्रणा असो, यांनी अडथळा आणलेला असा आता आमच्या नागरिकाचं मत झालेलं आहे.
नागरिक स्वयं स्फूर्तीने मतदान करतायत. सकाळपासून मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळते. काय वाटतं, टक्केवारी काय सांगता येईल?
यावर्षी निश्चित आणि लोकसभेचे जे इलेक्शन होतं, याच्यापूर्वीचे लोकसभेचे इलेक्शन झालं, त्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये राष्ट्रीय कर्तव्य बजावत असताना, मतदानाचा हक्क बजावत असताना लोक एवढे त्यामध्ये भाग घेत नव्हते. त्यामुळे लोकसभेच्या इलेक्शनचा एकोणपन्नास चाळीस टक्के होते होते ते. आमच्या भागात तर त्या ठिकाणी आम्ही पाहिले की सत्तावीस बावीस टक्के मतदान होत होतं. मला वाटतं निश्चितच यामध्ये जे जे काय लोकजागरण झालेलं आहे आणि लोकांमध्ये एक आपलं राष्ट्रीय प्रेम वाढलेलं आहे आणि ह्या मतदानाचं त्यांना काय असतो हक्क, त्या मतदानाचं महत्त्व कळलेलं आहे. म्हणजे आपण आज मतदान दिल्यानंतर आपला जो माणूस आहे तोच त्या ठिकाणी सत्तेवर येण्यामध्ये काही शंका नाही, लोकांना वाटून आलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्र हा एक धर्मनिरपेक्ष समाजवादी विचाराचा आणि सर्व घेऊन चालणारा अठरा पगड जमातीला घेऊन चालणारा नेत्याच्या हिशोबाने या ठिकाणी लोक पुढे आलेले आहेत आणि त्या ठिकाणी मतदान करतात, उत्स्फूर्तपणे आलेले आहेत. तेव्हा अशा वेळेस नाही का मला वाटतं की सरकारी यंत्रणेने कुठं ना कुठं नागरिकांना सहकार्य केलंच पाहिजे आणि पुढच्या निवडणुकाला दखल घेतली पाहिजे सरकारी यंत्रणा. मी जी मागणी प्रमुखाने या ठिकाणी करत आहे की सातशेच्या वर एका मत जे मशीन असतं त्या ठिकाणी त्याच्यावर जायला पाहिजे. बेलदार गल्लीमध्ये आता सध्या आजची परिस्थिती अशी आहे की बेलदार गल्लीमध्ये त्या ठिकाणी गेलो तर त्या ठिकाणी मशीनच चालून नाही राहिल्या. दोन मशीन आता सकाळपासून बदलल्या आहेत. नागापूरमध्ये गेलं तर त्या ठिकाणी तुतारीचं बटनच दाबून राहिलेलं आहे. नागापूरच्या आता सध्या म्हणजे सध्याची तिथं कंप्लेंट नागापूरमध्ये तिथं तुतारीचं बटनच दाबून, अशा शहराच्या विविध ठिकाणच्या तक्रारी आहेत त्या ठिकाणी.
तुम्ही आता म्हटले की शासकीय यंत्रणा कुठेतरी कमी पडते. आता आम्ही देखील पाहिलं की पोलीस लोक गाडी लावण्यावरनं देखील हमरी तुमरी करतायत, वाद घालण्याचा प्रयत्न करतायत. नागरिकांना कुठेतरी या गोष्टीचा त्रास होतोय का?
नक्कीच त्रास होतोय. त्यांनी त्याचं कायद्याचं पालन करावं, कायद्याचं पालन करण्यासाठी आम्ही सहकार्य करण्यास नेहमी तयार असतो आणि करत राहणार याच्यापुढे सुद्धा. परंतु आता ठिकाणी काय होतं माहिती का, पोलीस काही भागात एकदम थोडं सगळं मोकळं सोडून दिलेलं आहे आणि काही भागात एकदम नाही का टाईटच केलेलं आहे. असं नजरेस आम्हाला आलं. मी शहरामध्ये फिरत असताना असं ठिकाणी केलेलं आहे, काही भागात एकदम थोडं स्लो ठेवलेलं आहे, काही तिकडे दक्षता आहे, काही भागात एकदम गाडीवाला आला ते आला, वयोवृद्ध जरी आले आणि मतदानासाठी आता हे कायद्यानुसार वयोवृद्ध व्यक्ती जी आहेत तर त्या ठिकाणी रिक्षामध्ये तो स्वतःच्या वाहनाने मतदान केंद्रापर्यंत येऊ शकतात. त्यांना सुद्धा ते अडथळे करतात, त्यांना पटवून द्यावं लागतं की अपंग आहे, ह्याला चालता येत नाही, वयोवृद्ध आहे, म्हणजे त्यांची ओळख पहिल्यांदा त्यांना कळून द्यावं लागते एवढी.
काही पाण्याची वगैरे व्यवस्था केलेली आहे इकडे?
काही नाही. आता तुम्हाला सांगता, आत्ताच राधाबाईच्या तिथं मी उभा आहे, आपण पाहताय त्या ठिकाणी हे सर्व नागरिक या ठिकाणी आता माझ्या एका गोष्टीचं स- ते साक्षीदार आहेत. या ठिकाणी पाण्याची तर सरकारी यंत्रणा कुठं उपलब्ध नाही, काहीच नाही. त्याचबरोबर बसण्याची कुठं व्यवस्था नाही. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, तपतपत्या उन्हामध्ये नागरिक या ठिकाणी आपला स्वतःच हक्क बजावण्यात आलेले आहेत. आणि ते असं असताना तुम्ही पाहता की ते पोलीस डिपार्टमेंट त्या ठिकाणी ते सावलीत बसलेल्या लोकांना, जे म्हणजे त्यांचे पाहुणे मंडळी आले आहेत, आपल्या सिरियाबरोबर जे व्यक्ती आलेले आहेत त्यांच्या ते बसलेले होते, पण त्यांना म्हणतात बाहेर जाऊन उभा राहा. आता बाहेर गेलं तर ऊन आहे, आत गेलं तर सावली तिथं बसून देत नाही. म्हणजे सरकारी यंत्रणेने ज्या पुढे जर उन्हाळ्यात जर इलेक्शन घेतलं, अशा निवडणुका घेतल्या तर त्यांनी काही ना काही करायला पाहिजे. पाणी नाही प्यायला, दक्षता घेतल्याच पाहिजे ना.
दक्षता घेतली पाहिजे ना.
त्या नागरिकाच्या शेवटी मतदानावर इकडे तिकडे तेवढा करोडोचा खर्च होतोय, त्या नागरिकासाठी पाण्याने तेवढा मंडपला खर्च झाला तर काय हरकत आहे त्या ठिकाणी.
नक्कीच नागरिक उत्स्फूर्तपणे मतदानासाठी बाहेर पडतायत, पण त्यांना इथे अनेक समस्या येत आहेत, अनेक समस्यांचा सामना मतदार राजाला करावा लागतोय असं येथील मतदारांचं म्हणणं आहे. तुम्ही काय सांगाल?
या ठिकाणी नगर नागरिकांनी मतदाराला पूर्ण उत उत्तम प्रतिसाद दाखवलेला आहे, परंतु प्रशासनाचं या ठिकाणी ढिम्म कारभार या ठिकाणी समोर आलेला आहे की नागरिक दोन दोन तीन तीन तास या ठिकाणी तीन तीन तास या ठिकाणी ना रांग लावून आहेत आणि प्रशासन त्यात सहकार्य करत नाहीये.
बाहेरच आहे साहेब, बाहेरच आहे ना साहेब, लोकांना गेटच्या बाहेर आहे साहेब, गेटच्या बाहेरच आहे ना साहेब आम्ही आता लोक तुम्ही.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.